हाय हॅलो नमस्कार. आम्ही आलोय आमच्या शेतात. आज आहे दोन ऑक्टोबर आणि आज आहे गांधी जयंतीची सुट्टी. तर पहा, महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त दरवर्षी सरकारी सुट्टी आहे, सगळ्यांना सुट्टी. तर मग आमची पण सुट्टी. आम्ही आलोय शेताला मस्तपैकी. इथे बघा ऊन पडतंय, चार पाच दिवस झालं मस्त तात्यांनी कोपट बनवलंय. थोडीशी सावली ह्या शेंगा तोडायला भेटावी म्हणून, कारण ऊन चांगलंच पडतंय आणि तापी खूप आहे बघा, घाम आलेला आहे भरपूर. पप्पा देत आहेत आणून भारे, जे काल शेंगांचे हे तोडले होते. आणि इथे मी सावलीत बसून शेंगा काढतीये. चला आता काम करूया पटपट पटपट फास्ट. काय रे, कोपटातच खायचं, कोपटातच आडवं पडायचं.
हम्म.
आणि बघा आता सगळे दररोज आठ दहा दिवस झाले लागोपाठ येऊन भुईमुग काढलेला आहे. हे जे आधेमध्ये जे दिसतंय ना तुम्हाला, हे गवत वाढलेलं आहे. तर कडेने पण गवत वाढलंय बांधाला, तर पावटा वगैरे पेरलेला आहे तिथे. तर आता हे आणि तात्या दोघे मिळून ते बांधाचं सगळं गवत काढणार आहेत. तोपर्यंत आम्ही इकडं काल जो काढून ठेवला होता ना तो भुईमुग तोडतोय. चला बघा आता आमचं शेत, आमचं छान छान गाव आणि आमचे व्लॉग. पप्पा आमचे लई काम करतात आहे की नाही?
हम्म.
सकाळी लवकर उठून त्यांच्या कामाला, दुपारी आले की शेतात, प्लस मुलांना ने आण करण्याची ड्युटी. काय रे? आणि आज पहा सुट्टी आहे मुलांना, तर आम्ही पहिल्यांदा लवकर आलेलो आहे शेतात. आम्ही झेंडा लावलेला आहे लवकर येऊन. आता आई तात्या देखील आलेत. आमच्या गावाला येताना पुढे आणि मागे बसणाऱ्याला हेल्मेट लागतंच. ऊन आहे त्यामुळं थोडासा त्रास होतोय, पण हे काल जे शेंगा त्या जरा हडकलेले आहेत, जे भारे उपटलेले आहेत नाही पेंड्यात, तर त्यामुळे त्या पटपट तुटल्या जात आहेत. पण आता थोडासा जो आहे तो एकदम ओला ओला आहे, तर तो काढताना थोडासा त्रास होतो, मातीचे गोळे. आणि आता तुम्ही पाहाल आम्ही आणलेलं सगळं सामान, जे काही हेल्मेट आहे, आपल्या बॅगा, कपडे, ते कसं आम्ही आता झाडांना अडकवलं आहे सेफ राहावं म्हणून, कारण खाली खूप किडे वगैरे असतात. आणि बांधाला पाहाल तर उंदीर खूप त्रास देतात खरंच, त्याच्यामुळे ते आम्ही सगळं असं अडकवलं आहे. हां, फांद्यांना वगैरे. शेतात आल्यावर असंच काहीतरी.
हे बघा आता
आलो तेव्हा घामाच्या धारा आणि आताचं वातावरण बघा. आणि आत्या आल्यात मदत करू लागायला. काय आत्या, केवढे मोठे मोठे किडे घेऊन आल्यात.
हम्म.
होय, चावतायत कसले गुल्ले किडे.
हम्म. मग शेतामध्ये असत्यातच ते.
हा
शेतामध्ये असत्यात.
मग काय, शेतकऱ्याचे मित्र आहेत सगळे, चावून घ्यायचं.
हम्म.
एरवी एवढी एवढीशा मातीवर चिखलावर बसायला घाण वाटते ना, आता बघा कशावर बसलोय बघा आम्ही.
हम्म.
हा
निर्मळ आहे ना, माझ्या झाड गेल्यावर.
नाही होय, नाही नाही म्हणते एरवी.
मुकाटी सुट्टी.
आता बघा निर्मळच आहे ना. किडा काय मुंगी काय होय. आणि ते स्पायडर तर किती आहेत बापरे, अंगावरनं फिरतायत. चला वातावरण तर बदलतंय, घडीत असं घडीत तसं. आणि आता देवांशने आमच्या बघा मातीचं काय केलंय, केलंय मातीचं काय बघू, आऊल केलंय आऊल, बघू नीट. अरे वा छान बनवलंय रे मनू. आणि बाळ माझं कंटाळलंय, आल्यापासून विचारतोय घरी कधी जायचं, गावाला यायची घाई, घरी जायची घाई. काय रे देवांश, आत्ता सगळीच घाई असते याला. पण शेतात आलो ना की काही का असे ना एकदम फ्रेश वाटतं आणि वेळ कुठे जातो ना हे काहीच कळत नाही आणि थकवा सुद्धा जाणवत नाही, कारण सगळेही भेटतात आणि गावाची हवाच तशी आहे. आणि त्या का तात्याने हे तिकडं काम करतायत, आम्ही तिघी इथं बसून शेंगा काढतोय.
होय?
आणि तिकडं शेंगा बऱ्याच काढल्यात, जरा उन्हावर ताप
लवकर ये.
निकीची गाडी यायची तिकडून.
तापी मिळेल म्हणून सुकत ठेवल्यात.
हा म्हणूनच. हा
आणि आता पाऊस आला की पटपट पटपट पोत्यात भरायच्या, काही भरल्यात. देवांश खेळतोय मातीशी, गवत काढू लागला पप्पांना. काय रे लागला ना काम करू? पाणी पिकी, जेवायचं का? भूक लागल्यावर खाशील धर.
आता लय दिवस.
हम्म?
कधी व्हायचं हे पूर्ण?
काय किती अजून
अजून बरंच आहे की, वल्ल वल्ल आहे ना सगळं.
बरंच आहे.
हम्म बरंच आहे, अशा ओळी आहेत ना दोन चार. ते काय
होतंय का नाही?
होईल, आज तसे चार वाजले, दोन तास आहेत, होतंय दोन तासात होईल ना.
हो.
चला आता करू पटपट.
मग आबाई तू गा गास टाकला नसता ना
हम्म.
आज बैल पोळा आहे, गावाला मज्जा असती.
जेवाय नसतं. आज यांच्या कुत्रे मी घालतो का नाही काय माहित नाही, मी जे घालतो शेंगा सुद्धा
चिखलाच चिखल तोडवाय होय, चिखल चिवडायला मज्जा येते ना.
हम्म.
हा
बघ की कसं काढायचं तोडायचं.
चिखल चिवडायची घाण वाटती,
हम्म.
सगळ्याला चिखल आहे.
नाही म्हटलं हातात नको. तसं नाही, तसं नाही,
नाही नाही घाण नाही वाटत, म्हणजे म्हणतोय आम्ही मज्जा करतोय काय हो.
चिखलात तोडायची मजा वाटती अशी चिखलातल्या शेंगा.
चिखल तो चिवडायला मजा वाटती आणि कडक झाला की हाताला टोचतोय. हा
मस्त हा.
हा
काम करायचं तर कसं, चिखल चिवडायचा. हा चिखल एकदम असा मऊ आहे. आणि हेच औषध आहे हो का, ह्या शेंगांच्या ह्या पानांवर जेवढे किडे असतात ते चावलं की हीच माती लावायची. काय वाटतं, <laughs> किडा गायब चावलेला. अरे
वा
माती आहे ना. मस्त पीनट्स लड्डू बनवूया असे, चिखल लड्डू. दादू चिखल
पुढं पाऊस पडतोय.
मोराचा केकारव सुरू आहे. आलाय जॅकी. जॅकी काल का इथंच राहिला तू शेतात? होय रे,
भुईमुगाची राखण करा.
भुईमुगाची राखण करायला राहिला? हा होय दादा, नको घाबरवू रे. हाय अरे तू ये म्हणून आला ए.
जॅकी.
त्रास नको देऊ त्याला.
ऐ, माझी बॉटल चाटशील.
आता ग्लास चाटला होता बरं का जॅकी.
ए, शी! हाड. हाड.
नको त्रास देऊ जॅकीला,
पप्पा तुझ्या जवळ आले.
ते काय नाही करत. बघा किती ओला ओला चिखल आहे. त्यांना सांगितलंय तिकडून एक भारा आणायला.
ही चांगली आहे का क्वालिटी?
हम्म
हे त्यांना चांगली क्वालिटी.
कुणाचं?
आता आणलं ते.
आताच कोरडं होतं का?
हम्म.
हे काय हे पण आहे जरा हडकलेलं नाही, हेच आहे, वल्लच दिसतंय. होईल ना म्हणजे आजचं टार्गेट the end. काय आत्या?
हम्म. तुझा आता शेवट करून आलीस तर ना, तुझा शेवट करून मी चालली आता.
हा मग आता शेवटच करून जाता येईल
अंधार पडेल आता वाड्यात.
मग काय.
अरे
आणि आबाई आत्या आम्हाला मदत करू लागायला आल्या होत्या. तर चला आता अंधार पडेल म्हणून त्या लवकर निघाल्यात. जॅकी निघाल्या त्यांच्यासोबत. मदतीला कोणी असलं ना की फास्ट काम होतं आणि सोबत असली ना की आपला पण हात पटपट चालतो. आत्या आत्या झाला ना दी एंड, संपलं की ते आहे वाळायचंय ते भरायचं.
हा हाय ते राहिलं. हो. नाही पाहिजे.
आत्या सावकाश जा ओढ्यातून. अहो या कुत्र्याला काहीतरी औषध करा, ते लंगडतंयच वाटतं. हा चालताना असं पायवर करताय ना लंगडा खेळत.
चाललंय बघ.
शी, ते.
चला आबाई आत्या बाय बाय,
हा बाई, नीट जा पाण्यातून.
सावकाश जा. कोणाला आणलंय?
तुला.
माझ्या लेकाने फुलं आणलं बघा माझ्यासाठी तोडून मस्त. हीच रस्त्याने सगळीकडे पिवळी फुलं आहेत बरं का. बाळा देठ नाही अरे तोडलाच मोठा. हम्म, छान.
आणतो अजून.
नको आता बस, चल उशीर झालाय, रात्र झाली खूप. चला आता निघायचंय आम्हाला पटकन. चला भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय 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 करा. हम्म, चावलं का?